निघालो आज तिकडच्या घरी. तुम्ही म्हणाले काय गाणं म्हणतोय, कारण आता क्रिकेटचा विरह जो आहे तो संपणार आहे. मी Dubai ला निघालेलो आहे. आजचं माझं विमान आहे आणि त्याच्यानंतर तुमचे कान नाक डोळे घेऊन मी वर्ल्ड कप कव्हर करणार आहे. आनंद अशा गोष्टीचा होतोय की सगळे वर्ल्ड कप T20चे मी म्हणतोय, सगळे वर्ल्ड कप कव्हर करण्याची संधी ही क्रिकेट देवानी मला दिली, त्याच्याबद्दल त्याचे मनपूर्वक आभार. Dubai ला मी फार पूर्वीपासून जातोय, फार पूर्वीपासून म्हणजे Sharjah च्या मॅचेस व्हायच्या CBFSच्या, तेव्हापासून मी Dubai चं कव्हरेज करतोय. त्याच्यानंतर एशिया कप मी तिथं कव्हर केलेला आहे. परंतु वर्ल्ड कप कव्हर करायला जायला मिळणं हे जरा वेगळं आहे आणि त्यामुळे माझ्या अंगात उत्साह आहे. हा उत्साह या इंडियन टीमच्या जर्सीनी माझा अजून वाढला आहे. आपल्याला कल्पना, ही जर्सी नुकतीच लॉन्च झाली जी इंडियन टीम या वर्ल्ड कपसाठी वापरणार आहे आणि ह्याच्यामध्ये पहिल्यांदा डिझाईन असं केलं गेलेलं आहे की माझ्या तुमच्या सकट 130 कोटी भारतीय चाहत्यांच्या ध्वनी लहरी याच्यावरती प्रिंट केलेल्या आहेत. म्हणजे आपण सगळेजण जरी तिकडे जाऊ शकलो नाही तरी आपल्या शुभेच्छा या भारतीय संघापर्यंत पोहोचणार आहेत. बऱ्याच अडचणी येते जाताना, कारण सुरुवातीला मी पुण्याहून जाणार होतो. स्पाइसजेटचं तिकीट मला फक्त 27,000 रुपयात मिळालेलं होतं. पुणे एअरपोर्ट दुरुस्तीसाठी बंद झाला आणि मला पहिला गुगली पडला. त्याच्यानंतर मी शोधाशोध केली आणि बघितलं तर इंडिगोचं तिकीट Dubai ला जायचं 44,000, ते सुद्धा मुंबईहून. अक्कल खाती मी बुकिंग करून टाकलं. तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी तेच तिकीट 60,000 रुपयाला झालेलं होतं. आत्ताच्या घडीला तुम्ही जर का कुठल्याही वेबसाईटवर गेल्यात आणि Dubai चं तिकीट काढायला गेलात तर ते किती महाग आहे हे तुम्हाला कळेल. याला दोन कारण आहेत, एक तर वर्ल्ड कप आहे आणि दुसरं म्हणजे Dubai एक्सपो सध्या चालू आहे, त्यामुळे Dubai कडे सगळेजण पळत सुटलेत. पण म्हणून अडचणींचे काय म्हणतात त्याला आव्हानही संपणार नाही आहेत. नॉर्मली इंटरनॅशनल फ्लाईट पकडायचं असलं तर 2-2.5 तास तुम्ही वेब चेक इन केलेलं असलं तर पुरेसे असतात. ह्यावेळेला तसं नाही आहे. मला 6 तास, होय 6 तास अगोदर एअरपोर्टला जायला लागणार आहे, कारण आता Dubai च्या गव्हर्नमेंटनी नवीन रूल काढला आहे, UAEच्या गव्हर्नमेंटनी, की तुम्ही 72 तास अगोदर पहिली RT-PCR taste करायची, जी निगेटिव्ह आली पाहिजे, जी माझी आलेली आहे. त्याच्यानंतर एअरपोर्टवर जाऊन विमान उडायच्या आत 6 तास एअरपोर्टवर जाऊन, बाहेर नाही, तुम्हाला परत RT-PCR करायला लागते. त्यामुळे मी आज एअरपोर्टला विमान सुटायच्या अगोदर 6 तास जाणार आहे. उतरल्यानंतर ती सुद्धा समाधानाची गोष्ट त्यांना वाटत नाही. उतरल्यानंतर आमची परत एक RT-PCR taste होणार आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला हॉटेल अपार्टमेंट जे आम्ही बुक केलं आहे तिकडं मला सोडण्यात येणार आहे. परंतु क्रिकेटचा उत्साह, क्रिकेटचं प्रेम वर्ल्ड कपची ओढ इतकी आहे की हे सगळी आव्हानं, ही सगळी संकटं म्हणजे फार मोठा शब्द झाला, मला तो वापरायला अजिबात आवडत नाही. ही आव्हानं मला सुखकर वाटत आहेत, कारण अखेर वर्ल्ड कप तर प्रत्यक्ष कव्हर करता येणार आहे, मॅचेस तर लाईव्ह बघता येणार आहे. त्याचा उत्साह खूप आहे, त्याचा आनंद खूप आहे. त्याच ओढीने मी Dubai ला जातोय. त्यामुळे आता जी माझी तुमची भेट होईल ती UAEच्या रणरणत्या उन्हातनं होईल. त्यामुळे बाय बाय.